राम राम मंडळी, आमच्या लय भारी रेसिपीमध्ये तुमचं लय भारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज काय स्पेशल बनवतेस?
धनी, म्या बनवणार आहे घरच्या घरी रेस्टॉरंटसारखा मशरूम मसाला.
काय, रेस्टॉरंट सारखा? आणि तो पण घरच्या घरी? अच्छा, बनव बरं बघू.
मंडळी, समद्यासनी वाटतं मशरूम म्हणजे काहीतरी वेगळं आहे आणि ते कसं बनवायचं, हॉटेलमध्ये काहीतरी वेगळं बनवत असतील. तर मी आता दाखवते तुम्हाला, त्या पद्धतीनं तुम्ही जर बनवला का नाही तर समधी पोटं चाटत खातील बघा. आणि हे बनवणं का नाही एकदम सोपं आहे. चला तर मग बनवून बघूया. हिथं म्या घेतल्या ती पाव किलो मशरूम. ही का नाही मार्केटमध्ये सस्ती बी आणि ताजी बी मिळते ती, मॉलमध्ये बी मिळते ती. आता ह्याला फोडायचं आणि हे ह्याचं बॉक्स बाहेर काढूया. हे बघा, हे असे आहेत मशरूम. तर आता का नाही ह्याला घाण असते का नाही, तर ते आपण धुवून घ्यायचं स्वच्छ. तर ते धुण्यासाठी काय करायचं, ह्याच्यावरती 2 चमचे मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं ह्या मशरूमवरती आणि त्याला सगळं समधीकडं पीठ लावून घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं पीठ. म्हणजे का नाही हे काळं असतं ते सगळं निघून जातं, माती वगैरे असे लागलेली असते का नाही ती सगळी निघते. तर आता ह्याला पीठ लावून 15 मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं आणि नंतर मग ह्याला धुवून घ्यायचं. आता 15 मिनटं झाल्या ती. आता ह्याला हे असं व्यवस्थित पीठ चोळून घ्यायचं. असं व्यवस्थित पीठ चोळून घेतलं का नाही की ह्याची समधी घाण आणि वरची साल निघून जाते आणि मग ह्याला 2-3 पाण्यातून चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी इथं हे धुवून ठेवलं ती, हे बघा जरासुद्धा आता ह्याला काही घाण राहिली नाही. तर आता हे कट करून घेऊया. ह्याचा जो दांडा असतो का नाही तो थोडासा कापून टाकायचा, तो कडक असतो. आणि आता ह्याचे तुम्हाला जशा पद्धतीनं पाहिजे तसे ह्याचे काप करून घ्या. हवं तर 2 करा, 4 करा, जसे तुम्हाला आवडतील तसे करा, छोटे किंवा मोठे तुम्हाला जसे आवडतात तसे काप करून घ्या. आता मी इथं असे समदे मशरूमचे तुकडे करून घेणार आहे. आता हे समदे मशरूम असे मोठे मोठे तुकडे करून घेतले ते मी. आता त्याच्यावर टाकायची थोडीशी हळद, हिरवी मिरची, लसूण आल्याची पेस्ट, लाल तिखट, मीठ, गरम मसाला, धने पावडर आणि थोडंसं फेटलेलं दही, 2 ते 3 चमचे फेटलेलं दही घातलं. आता हे व्यवस्थित असं मॅरिनेट करून ठेवायचं. म्हणजे का नाही हे तिखट, मीठ, मसाला, दह्याचे आंबटपणा हे सगळं त्या मशरूमच्या आतमध्ये जातं आणि मग त्याला चांगली टेस्ट येते.
आता याला थोड्या टायमासाठी असंच ठेवून देऊया आणि आपण आपल्या ग्रेव्हीच्या तयारीला लागूया.
ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथं घेतला आहे खडा मसाला.
हळद, धने पावडर, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, मीठ, गरम मसाला, कसुरी मेथी, 10-15 काजू गरम पाण्यात भिजवून घेतलेत, दही फेटून घेतलं आहे, हिरवी मिरची अद्रकची पेस्ट, कोथिंबीर, 2-3 टोमॅटो आणि 4-5 कांदे. एका कढईमध्ये 2 पळ्या तेल घातलं आणि त्याच्यातच 2 चमचे साजूक तूप घालायचं. साजूक तुपाने चांगली टेस्ट येते ग्रेव्हीला, म्हणून मी इथं 2 चमचे साजूक तूप घातले गाईचं. मंडळी, अशा ग्रेव्हीवाल्या भाजीला का नाही थोडंसं तूप टाकलं की एक वेगळीच आणि खमंग अशी टेस्ट येते बघा, म्हणून का नाही थोडंसं तूप टाकायचं. आता हे तेल आणि तूप चांगलं गरम झालं का नाही की त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं आणि जिरं चांगलं तडतडलं की मग आपण हिरवी वेलची टाकली खडा मसाल्यामध्ये आणि बदाम फूल, दालचिनी, तमालपत्र हा असा खडा मसाला टाकून थोडासा परतून घ्यायचा. त्याचा थोडा रंग बदलला का नाही की आपण त्याच्यामध्ये कांदा घालायचा. आता मी इथं 4 कांदे बारीक चिरून घेतले. ती ग्रेव्हीला का नाही तुम्ही कांदा भाजून त्याची पेस्ट बनवून बी घालू शकता, पण मी का नाही अशीच ग्रेव्ही बनवणार आहे, ह्याला तेलामध्ये भाजून शिजवून. आणि कांदा थोडा थोडा वेळाने हलवत राहायचा आणि त्याचा कलर थोडा बदलू द्यायचा. मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आल्याची पेस्ट हे समजा घालून मिक्स करायचं आणि परत कांदा थोडा भाजू द्यायचा. मंद गॅसवरच कांदा भाजायचा. आणि आता कांदा थोडा अर्धवट भाजला का नाही की आपण घेतलेले समदे मसाले, लाल तिखट हे समदं त्याच्यामध्ये घालून ते पण चांगलं भाजून घ्यायचं. तर हे मी समदे मसाले घालून घेते. थोडंसं मीठ पण घालायचं आणि हे समदे मसाले हे कांद्यामध्ये चांगले भाजू द्यायचे. आणि आता गॅस थोडा मंद ठेवायचा, कारण हे तिखट, मीठ, मसाला हे जळू शकतं ना, म्हणून आता ह्या मिठाचं जोपर्यंत पाणी होत नाही तोपर्यंत गॅस बारीकच ठेवायचा. आणि जसं जसं ह्या मिठाला पाणी सुटायला लागेल ना तसं तसं आपला मसाला भाजायला मदत होईल. आणि जर ठसका येत असेल तर थोडंसं पाणी घालू शकता. आणि मग ह्याच्यामध्ये हे चांगले मसाले आणि कांदा भाजून घ्या. आता झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आणि परत आपला ग्रेव्ही हलवून घ्यायची. आता हे चांगला कांदा शिजलाय. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो बी का नाही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता या ग्रेव्हीमध्ये त्याला पण तिखट, मीठ, मसाला हे समदे लागले पाहिजे. असं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि परत झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटासाठी शिजू द्यायचं. आता 5 मिनटं झाल्या ती बघा, आता टोमॅटो बी कसे सॉफ्ट झाल्या ती आणि विरघळायला लागले ती टोमॅटो बी. तर आता ह्याच्यामध्ये आपण दही घालायचं. फेटून ठेवलेलं 2 चमचे दही मी त्याच्यामध्ये घालते. आणि दही घातलं का नाही की असं सारखं सारखं हलवायचं, कारण त्या दह्यामुळे ती भाजी फुटते.
त्याचे तुकडे तुकडे दिसायला लागतात दह्याचे, म्हणून अशी हलवायची. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि परत झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटासाठी वाफ येऊ द्यायची. बघा आता कशी तर्री दिसते आपल्या भाजीवर. आता हे चांगलं हलवून घ्यायचं. अजून पण का नाही हा कांदा वगैरे चांगलं शिजलं पाहिजे. तर आता ह्या टायमाला आपण ह्याच्यामध्ये घालायची ती काजूची पेस्ट. आपण 10-15 काजू गरम पाण्यात भिजवले होते का नाही, तर त्याची चांगली बारीक पेस्ट करून घेतली, ती पेस्ट घालायची. आणि ही पेस्ट घातली का नाही की पण आपण चांगलं हलवत राहायचं. मंडळी तुम्ही बघताय मी ह्याच्यामध्ये कुठली क्रीम काय दुसरं काही घातलेलं नाही, अगदी घरगुती साध्या पद्धतीनं ही ग्रेव्ही बनवली आणि कशी छान दिसते बघा ग्रेव्ही. आणि आपले मशरूम होते का नाही त्याला पण चांगलं मॅरिनेट झालेत, ते पण आता ह्याच्यामध्ये घालायचं आणि चांगलं शिजू द्यायचं. मंडळी आता 10 मिनटं झाली, आता आपण ही भाजी बघूया कशी दाटसर दिसते बघा. आता का नाही ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी थोडीशी अशी हातावर कुस्करून घालायची. कसुरी मेथीमुळे एक चांगला स्वाद येतो, चांगला वास येतो, सुगंध येतो, म्हणून का नाही कसुरी मेथी अशा ग्रेव्हीच्या भाजीवर हमखास घालावी बघा. आणि कोथिंबीर घालायची आणि आता आणि 2 मिनटासाठी ह्याला असंच झाकण ठेवायचं. आता आपली भाजी परत एकदा एक उघडून बघूया आणि किती छान दिसते बघा. आता हे खाण्यासाठी रेडी आहे मशरूम मसाला. मंडळी हाय का नाही लई भारी, आणि टेस्ट म्हणाल का नाही तर ती बी असणार बघा लई भारी. काय मग मंडळी तुम्ही कधी बनवताय? चला तर मग पटापट घ्या बनवायला आणि कशी झाली रेसिपी ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. धनी अव धनी, चला बरं मशरूम मसाला रेडी आहे बघा.
अरे वा वा बायको, तू तर कमाल केलीस हा, एकदम रेस्टॉरंट सारखी भाजी बनली बघ. मंडळी तुम्ही पण बनवा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.
आणि हा मंडळी ती बाजूची घंटी बी वाजवा, म्हणजे आमच्या रेसिपी सगळ्यात पहिला तुम्हाला दिसतील बघा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.